अकबर आणि बिरबलाची गोष्ट. बिरबलाची खिचडी. एकदा बादशहा आणि बिरबल फिरावयास निघाले. ते तळ्याच्या काठावरून जात होते. हिवाळ्याचे दिवस होते. भयंकर थंडी पडली होती. बिरबल म्हणाला, मनुष्य पैशासाठी काहीही करेल. त्यावर बादशहाने जरा विचार केला. त्याने आपले बोट तळ्यातील पाण्यात बुडवले. झटकन बाहेर काढले. पाणी फारच थंडगार होते. बादशहाचे अंग शहारले. बादशाह म्हणाला, तू म्हणतोस ते मला पटत नाही. आता या रात्रभर पाण्यात कोण उभा राहील आणि तेही उघड्या अंगाने? शक्यच नाही ते. कितीही पैसे दिले तरी कोणी तयार होणार नाही. आणि झाला तर? बिरबलाने विचारले. तर मी त्याला हजार मोहरा देईन, बादशाह उत्तरला. मग असा मनुष्य मी शोधून आणीन, बिरबल म्हणाला. दुसऱ्या दिवशी बिरबल शहरात खूप फिरला. शेवटी त्याला एक गरीब मनुष्य मिळाला. तो रात्रभर पाण्यात उभा राहण्यास तयार झाला. हजार मोहरांनी त्याचे जन्माचे दारिद्र्य गेले असते. त्यामुळे तो मनुष्य तयार झाला. बिरबलाने त्याला बादशहाकडे नेले. बादशहाने त्याला विचारले, खरंच तू रात्रभर पाण्यात उभा राहशील आणि तेही उघड्या अंगाने? गरीब मनुष्य म्हणाला, हो सरकार, एक हजार मोहरासाठी मी ते धाडस करीन. बादशहाने तळ्याभोवती पहारा बसविला. गरीब मनुष्य उघड्या अंगाने तळ्यात उभा राहिला. बादशहाने पहारेकऱ्यांना नीट पहारा देण्यास सांगितले आणि तो राजवाड्यात परतला. रात्रभर थंडी होती, पण गरीब मनुष्य उघड्या अंगाने पाण्यात उभा राहिला. सकाळ होताच तो बादशहासमोर येऊन उभा राहिला. बादशहाने त्याला विचारले, तू खरंच रात्रभर पाण्यात उभा होतास एवढ्या कडाक्याच्या थंडीत? गरीब मनुष्य उत्तरला, मी रात्रभर रस्त्यावरच्या दिव्याकडे पाहत होतो. बादशाह म्हणाला, तरीच दिव्याच्या उष्णतेने तुला ऊब ऊब मिळाली, तेव्हा तुला काहीही बक्षीस मिळणार नाही. गरीब मनुष्याला राजवाड्यातून हाकलून देण्यात आले. तो बिरबलाकडे दाद मागण्यास गेला. बिरबलाने त्याचे म्हणणे ऐकून घेतले. तो त्या गरीब मनुष्याला म्हणाला, तू काळजी करू नकोस, मी तुला ठरलेले बक्षीस मिळवून देईन. दुसऱ्या दिवशी दरबार भरला, पण बिरबलाचा कुठे पत्ताच नव्हता. बादशाने चौकशी केली तर त्याला कळले की बिरबलाचे जेवण व्हायचे आहे. बादशाने बराच वेळ वाट पाहिली, पण बिरबल काही येईना. शेवटी बादशाने निरोप पाठविला, पण बिरबलाचा उलट निरोप आला, माझी खिचडी अजून शिजली नाही, ती शिजली की मी आलोच.
एक तास गेला तरी बिरबल आला नाही. शेवटी बादशहाने स्वतः जाऊन पाहायचे ठरवले. सर्व दरबारी मंडळीसह तो बिरबलाच्या घराकडे निघाला. बिरबलाच्या घराजवळ पोचताच त्यांना एक अजब गोष्ट दिसली. बिरबलाने अंगणात तीन उंच बांबू रोवले होते. त्याच्या वरच्या टोकाला एक मडके बांधलेले होते. ते जमिनीपासून चांगले चार पाच फुटावर होते आणि बिरबल जमिनीवर काटक्या पेटवत बसला होता. ते पाहून बादशाह व दरबारी लोक हसू लागले. बिरबलाने वळून त्यांच्याकडे पाहिले. बादशहाने त्याला विचारले, दरबारात येण्याचा विचार नाही का तुझा? बिरबल उत्तरला, सरकार, ही खिचडी शिजली की आलोच. बादशहाने विचारले, पण तुझी खिचडी आहे कुठे? बिरबल म्हणाला, ती काय त्या बांबूवरच्या मडक्यात. बादशाह हसत म्हणाला, अरे ते मडकं एवढं उंचावर आहे, जमिनीवर जाळलेल्या काटक्यांची उष्णता तिथवर पोचणार कशी आणि तुझी खिचडी शिजणार कधी? बिरबलाने उलट विचारले, न शिजायला काय झाले? बादशाह उत्तरला, अरे ते मडकं जाळापासून फार उंचावर आहे. बिरबल म्हणाला, मग काय झालं? काल तो माणूस तळ्यात उभा होता, त्याच्यापासून एक फरलांगावर दिवा होता, तरी त्याची उष्णता त्याला मिळाली. हे मडकं तर जाळापासून चार हात उंचावर आहे, मग खिचडी का शिजणार नाही? बादशाला आपली चूक कळली. तो म्हणाला, तुला काय म्हणायचं आहे ते मला कळलं, चल आता दरबारात. बिरबल म्हणाला, पण सरकार, ही खिचडी? बादशाह हसत म्हणाला, तुझी खिचडी शिजली आहे, त्या गरीब माणसाला दरबारात बोलव, एक हजार मोहरा मी त्याला देतो.